Ratnagiri जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला. मागील 3 दिवसापासून बेपत्ता असलेल्या एका महिलेचा मृतदेह नदीपात्रात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनानंतर तो नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या महिलेसोबत नेमकं काय घडलं, तिचा मृत्यू कसा झाला, याबाबतचं गूढ वाढलं आहे. संगमेश्वर तालुक्यातील धामापूर येथील विवाहित महिला अपेक्षा अमोल चव्हाण या महिलेचा मृतदेह चिपळूण तालुक्यातील मजरेकाशी येथील वाशिष्ठी नदीच्या पात्रात सापडला. कामथे येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पोलिसांनी अपेक्षाचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. चिपळूण पोलीस मागील 2 दिवसापासून अपेक्षाचा शोध घेत होते. स्थानिकांच्या मदतीने सुरू केलेल्या शोध मोहीममध्ये अपेक्षाचा मृतदेह सापडला. अपेक्षासोबत नेमकं काय घडलं हे अद्याप समोर आलेलं नाही. मोबाईलच्या शेवटच्या लोकेशनाच्या साहाय्याने शोध घेत धामापूर येथील अपेक्षा चव्हाण ही घरात कोणालाही काही न सांगता निघून गेल्याने नातेवाईकांनी पोलिसांशी संपर्क साधला. चौकशीनंतर अपेक्षा चव्हाणच्या मोबाईलचे लोकेशन चिपळूणमध्ये दिसून आले. शहरातील गंधारेश्वर येथील पुलावर तिचा मोबाईल, पर्स, चप्पल आढळल्याने पोलिसांचाही गोंधळ उडाला. चिपळूण पोलिसांनी अपेक्षा बेपत्ता झाल्याचे नोंद करून तातडीने शोध मोहीम सुरू केली. गोवळकोट परिसरात वाशिष्ठी नदीपात्रात शोध मोहीम सुरू असताना मजरेकाशीच्या किनाऱ्यावर अपेक्षाचा मृतदेह आढळला. ही माहिती पोलिसांनी तिच्या नातेवाईकांना दिली. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांकडे देण्यात आला. पोलीस आता अपेक्षासोबत नेमकं काय घडलं असावं याचा शोध घेत आहेत. पोलिसांनी परिस्थितीजन्य पुरावे गोळा केले असून अपेक्षाच्या घरातील लोकांचीही चौकशी करण्यात आली आहे. या प्रश्नांची उत्तरं अनुत्तरित आहेत. अपेक्षासोबत काही घातपात झाला की तिने आत्महत्या केल्या या संदर्भात तपास पोलीस करत आहेत. दरम्यान अपेक्षाला शेवटचं कोणी पाहिलं होतं, ती कोणाच्या दबावाखाली घर सोडून गेली, तिचं शेवटचं बोलणं कोणाशी व काय झालं, या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं अनुत्तरित असून पोलिसांकडून अपेक्षाच्या मृताचं गूढ उकलण्याचा प्रयत्न केला जात आहे. Bureau news, Kokanshahi, Ratnagiri.